नमस्कार, मी Tusharbhadre. भूमिशिल्प डिजिटलच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने सुरू असलेल्या मतदार चावडी ह्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण प्रत्येक तालुक्याचा आढावा घेतोय, कोण कोण उमेदवार उभे राहिलेले आहेत आणि त्यांचे कुठल्या कुठले चिन्ह आहेत, म्हणजे कुठल्या पक्षानं किती उमेदवार उभे केलेत, कुणी केलेत, कुणी केलेले नाही आहेत, किती गट आहेत, किती गड आहेत, तर हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करून थोडंफार त्याचं राजकीय विश्लेषण आपण करत आहोत. आता आपण कोरेगाव तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि दुसरी गोष्ट सांगतो की कोरेगाव मतदारसंघ आमदारकीचा हा वेगळा आहे आणि कोरेगाव तालुका हा वेगळा आहे. म्हणजे कोरेगाव तालुक्यामधला काही भाग फलटणमध्ये जातो ज्यावेळेला आमदारकीची निवडणूक होती त्यावेळेला, आणि काही खटावमधला भाग कोरेगावमध्ये येतो किंवा काही भाग कोरेगाव तालुक्यामधला सुद्धा कराड उत्तरेमध्ये सुद्धा जातो. पण हा जी काही जिल्हा परिषदेची निवडणूक आहे त्याच्यामधला हा कोरेगाव तालुका आहे, तो प्युअर कोरेगाव तालुका आहे. तर त्याच्यामध्ये एकूण गट 6 आहेत आणि गण 16 12 आहेत. त्याच्यामध्ये आता कोणी कोणी किती उमेदवार उभे केले त्याचा आपण एक थोडासा आढावा घेऊया. त्याच्यामध्ये घड्याळ चिन्हावरती म्हणजे NCP Sharad Pawar, तर यांचे 5 म्हणजे 6पैकी 5 गटामध्ये त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत आणि 12पैकी 11 गणामध्ये त्यांनी उमेदवार उभे केले आहेत. कमळ म्हणजे भारतीय जनता पार्टीनं फक्त 6पैकी 2 गटामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत, तर गणामध्ये 11पैकी 12पैकी 5 गणामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. पण धनुष्यबाणानं या ठिकाणी म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना त्यांनी 6पैकी 5 गटामध्ये आणि 8 गणामध्ये आपले उमेदवार उभे केले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की महेश शिंदे हे आता तिथले शिवसेनेचेच आमदार आहेत. त्यानंतर मशाल म्हणजे मशालीच्या वतीनं एक गटामध्ये केवळ 1 आणि गणामध्ये 2, हाताचा पंजा काँग्रेसचा ते गटामध्ये 6पैकी 2 आणि गणामध्ये 12पैकी 3, तर अपक्ष 4 गटामध्ये आणि 8 गणामध्ये अशी साधारणपणे त्या ठिकाणी उभे आहेत. आता आपण थोडंसं गटवाईज आणि गणावाईज एक आढावा घेऊया. त्याच्यामध्ये जो गट क्रमांक 24 आहे पिंपोडे बुद्रुक, त्याची जर आपण मतदारांची संख्या पाहिली तर स्त्री मतदार 16,608 आहेत. त्यानंतर पुरुष मतदार 16,949 आहेत. एकूण 33,557 एवढे या पिंपोडे बुद्रुक गटामध्ये मतदान आहे. त्याच्यामध्ये अमित लक्ष्मण चव्हाण कमळ चिन्ह घेऊन उभे आहेत, सतीश नारायण धुमाळ धनुष्यबाण चिन्ह घेऊन उभे आहेत, योगेश नंदकुमार करपे स्कूटर अपक्ष म्हणून उभे आहेत आणि प्रतीक अमृता शेरे हे गॅस सिलेंडर घेऊन उभे आहेत. म्हणजे 2 पक्ष आणि 2 अपक्ष अशी ह्या पिंपोडे बुद्रुक गटामधली साधारणपणे एक परिस्थिती आहे. त्याच्यामधला जो सोनके नावाचा गण आहे त्या गणाची जी लोक म्हणजे एकूण मतदारांची संख्या स्त्रियांची आहे ती 8378, पुरुषांची 8493, तर एकूण मतदार जे आहेत ते 16,871 एवढे मतदार आहेत सोनके गणामध्ये. आणि त्याच्यामध्ये धनंजय हरिश्चंद्र धुमाळ हे कमळ चिन्हावरती उभे आहेत, आशा बाळासाहेब सोळसकर हे घड्याळ चिन्हावरती उभे आहेत, त्याच्यानंतर विजय जयराम कांबळे कबशी, तर उदय आत्माराम कर्णे ट्रॅक्टर. म्हणजे दोन पक्षाचे उमेदवार आहेत आणि दोन अपक्ष आहेत. त्याच्यामध्ये बाळासाहेब सोळसकर हे आत्ता ज्याला आपण NCP म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार त्यांच्या पक्षाचे मला वाटते जिल्हाध्यक्ष आहेत आणि आकाश बाळासाहेब सोळसकर ते आकाश हे त्यांचे चिरंजीव असावेत, त्यामुळे ते घड्याळ चिन्हावरती उभे आहेत. त्यामुळे ही सोनके गणातली निवडणूक जी आहे ती थोडीशी मला असं वाटतं की प्रतिष्ठेची असणार आहे निश्चितपणानं. त्याच्यानंतर पिंपोडे बुद्रुक हा जो काही गण आहे त्याच्यामध्ये 8230 स्त्री तर 8456 पुरुष मतदार आहेत आणि एकूण 16,686 हे एकूण मतदार आहेत पिंपोडे बुद्रुक गणामध्ये. त्याच्यामध्ये शर्वरी अमोल निकम कमळ चिन्हावरती उभे आहेत, रुपाली सुधीर साळुंखे या धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत, तर ज्योती संग्राम लेंभे ह्या अपक्ष ट्रॅक्टर म्हणून चिन्हावरती त्या उभ्या आहेत. त्याच्यानंतर गट क्रमांक 25 वाठार स्टेशन, त्याच्यामध्ये स्त्रियांची जी काही मतदार म्हणून संख्या आहे ती 15,470, तर पुरुषांची आहे ती 16,040. एकूण ह्या वाठार स्टेशन गटामध्ये 31,510 मतदार आहेत आणि जयश्री चंद्रकांत भोसले ह्या घड्याळ चिन्ह घेऊन तिथं निवडणूक लढवत आहेत. आशा शिवाजी माने हे मशाल चिन्हावरती त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत, तर सुनीता धनाजी मोहिते ह्या धनुष्यबाण चिन्हावरून तिथं निवडणूक लढवत आहेत. इथं अपक्ष कुणी नाही आहे, पण या ठिकाणी तिरंगी लढत आहे आणि त्या तीन पक्षांमध्ये या ठिकाणी लढत आहे. या ठिकाणी कमळ चिन्ह मात्र आपल्याला दिसत नाही वाठार स्टेशन गटामध्ये. आता त्याचा जो गण आहे वाठार स्टेशन गण आहे त्याच्यामध्ये 8005 स्त्रिया आहेत मतदार, तर 8293 हे पुरुष मतदार आहेत आणि एकूण 16,298 मतदार आहेत वाठार स्टेशन गणामध्ये. या ठिकाणी ज्योती विशाल जाधव या मशाल चिन्हावरती उभे आहेत, ज्योत्स्ना प्रवीण जाधव घड्याळ चिन्हावरती उभे आहेत, अनिता अरुण भोईटे कमळ चिन्हावरती उभे आहेत आणि नंदा भगवान खुंटे ह्या गॅस सिलेंडर या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. तर त्यातला जो काही दुसरा गण आहे तो आहे आंबवडे संमत वाघोली, त्याच्यामध्ये स्त्री मतदार 7465 आहेत, तर पुरुष मतदार हे 7747 आहेत. एकूण या आंबवडे संमत वाघोली याच्यामधले मतदार आहेत ते 15,212 आहेत. त्याच्यामध्ये दीपक तुकाराम काशीद धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत, तर निलेश पोपट जगदाळे घड्याळ चिन्हावरती उभे आहेत. म्हणजे इथंसुद्धा ही दुरंगी लढत आहे, अपक्ष या ठिकाणी कोणी नाही. आता कोरेगाव तालुक्यातला गट जो आहे, गट क्रमांक 26 सातारा रोड गट, तर याच्यामध्ये स्त्री मतदार जे आहेत ते 16,627 आहेत, तर पुरुष मतदार 17,187 आहेत आणि एकूण 33,814 एवढं ह्या सातारा रोड गटामध्ये मतदान आहे. त्याच्यामध्ये सारिका रत्नदीप फाळके ह्या धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत शिवसेनेच्या उमेदवार म्हणून. सुप्रिया किशोर फाळके ह्या घड्याळ चिन्हावर चिन्ह घेऊन NCPच्या उमेदवार म्हणून उभे आहेत. आता सातारा रोड गटातले जे काही गण आहेत त्यातला जो पहिला सातारा रोड गण आहे त्याची जी काही मतदारांची संख्या आहे त्या स्त्रिया 7,637 तर पुरुष 7,909, एकूण 15,546 एवढे मतदार हे सातारा रोड गणामध्ये आहेत. या ठिकाणी संजय मधुकर आवडे घड्याळ चिन्हावरती उभे आहेत, शहाजी गणपत कांबळे धनुष्यबाण चिन्हावर उभे आहेत, दिलीप साहेबराव चव्हाण गॅस सिलेंडर आणि नितीन एकनाथ रोखडे कपबशी. म्हणजे या ठिकाणी दोन पक्ष आणि दोन अपक्ष, तर अशी एक चौरंगी लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते सातारा रोड गणामध्ये. त्यातला जो दुसरा गण आहे तो आहे किन्हई, आणि किन्हई गणाची जी काही मतदारांची संख्या आहे ते स्त्रिया मतदार आहेत 8,990, तर पुरुष मतदार आहेत 9,278, एकूण मतदार आहेत 18,268. या किन्हई गणामध्ये मृणाली जयवंत घोरपडे हाताच्या चिन्हावरती उभे आहेत राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवार म्हणून. सुरेखा रमेश पाटील ह्या धनुष्यबाण या चिन्हावरती शिवसेनेच्या उमेदवार आहेत. शीतल राहुल साबळे ह्या घड्याळ चिन्हावरती NCPच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या उमेदवार आहेत. तर त्याच्यानंतर जो कोरेगाव तालुक्यातला गट आहे गट क्रमांक 27 हा कुमठे गट आहे. त्याच्यामध्ये 17,079 स्त्री मतदार आहेत, तर 17,250 हे पुरुष मतदार आहेत. एकूण मतदारांची संख्या जी आहे ती 34,329 आहे. आणि या कुमठे गटामध्ये विशाल आनंदराव चव्हाण हाताचा पंजा हे चिन्ह घेऊन उभे आहेत. शंकर उर्फ राजाभाऊ हनुमंत जगदाळे हे घड्याळ चिन्हावरती आपली निवडणूक लढवत आहेत. हनुमंत रामचंद्र जगदाळे हे धनुष्यबाण शिवसेना या पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. मधुकर एकनाथ जाधव शिट्टी हे चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून उमेदवारीला करतायत. ते चौरंगी लढत इथं आहे, म्हणजे तीन पक्ष आणि एक अपक्ष अशी चौरंगी लढत ही कुमठे गटामध्ये आहे. कुमठे गटामधला जो कुमठे गण आहे त्याचे जे एकूण मतदार आहेत ते स्त्री मतदार 8,623 तर पुरुष मतदार 8,668 आहेत. 17,291 एकूण गणामध्ये म्हणजे कुमठे गणामध्ये मतदार आहेत. त्याच्यामध्ये पूजा किशोर जगदाळे हे हाताच्या चिन्हावरती उभे आहेत राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवार म्हणून. इंदुमती अमृत जाधव या धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत, तर स्वाती संदीप जाधव ह्या घड्याळ चिन्हावरती उभे आहेत. इथं अपक्ष कोणी नाही, त्यामुळे इथं तिरंगी लढत होणार आहे धनुष्यबाण, घड्याळ आणि हात यांच्यामध्ये.
आता त्याचा जो दुसरा गण आहे तो लासुर्णे गण आहे. त्या लासुर्णे गणामधचा एकूण स्त्री मतदार जे आहेत ते 8456, पुरुष मतदार आहेत ते 8582, 17,038 एवढे मतदार या गणामध्ये आहेत लासुर्णे गणामध्ये. त्याच्यामध्ये रुपाली शिवाजी गुरव घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत, तर आरती निलेश जाधव धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. म्हणजे इथं दुरंगी म्हणजे सरळ सामना आहे. त्यामुळे हे जिथं जे सरळ सामना असतो तिथं तो अटीतटीचा होत असतो निश्चितपणानं. त्यामुळे लासुर्णे गणामध्ये हे निश्चितपणानं अटीतटीचा सामना होईल असं एक वाटतंय. आता आपण जिल्हा परिषदेचा गट क्रमांक 28 म्हणजे कोरेगाव तालुक्यातला गट क्रमांक 28 आहे एकंबे. याच्यामध्ये स्त्री मतदार 16,931 आहेत, तर पुरुष मतदार 17,273 आहेत आणि 2 इतर मतदार आहेत. एकूण 34,206 एवढे ह्या गटामध्ये उमेदवार मतदार आहेत. राजेश्वरी दयानंद भोसले हे घड्याळ चिन्हावरती NCPच्या उमेदवार आहेत. सुनीता जवाहरलाल भोसले या धनुष्यबाण चिन्ह घेऊन शिवसेनेच्या उमेदवार आहेत. सुनीता संतोष भोसले ह्या कबशी हे चिन्ह घेऊन अपक्ष लढवत आहेत. इथं तिरंगी सामना आहे. त्याच्यानंतर एकंबे गटातील जो एकंबे गण आहे त्याची जी मतदारांची संख्या त्या स्त्रिया मतदार आहेत 8,466, तर पुरुष मतदार 8,761 आणि इतर 2, एकूण 17,229 एवढे मतदार ह्या एकंबे गणामध्ये आहेत. केतन अर्जुन चव्हाण हे घड्याळ चिन्हावरती उभे आहेत. ॲडव्होकेट नितीन नामदेव भोसले धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत, तर संतोष सुरेश भोसले हे शिट्टी हे चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून लढत आहेत. या ठिकाणी तिरंगी सामना आहे, घड्याळ, धनुष्यबाण आणि शिट्टी यांचा असा एकंबे गणामध्ये. त्याच्यानंतर जो दुसरा जो गण आहे याच्यामधला तो आहे साप. या साप गणामध्ये स्त्री मतदार 8,465 आहेत, पुरुष मतदार 8,512 आहेत. एकूण 16,977 हे मतदार आहेत साप गणामध्ये. अजिंक्य ज्ञानदेव कदम हे घड्याळ चिन्हावर या ठिकाणी उभे आहेत. भगवान जनार्दन कदम हे धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत, तर किरण तुकाराम जाधव हे टेबल चिन्ह घेऊन अपक्ष निवडणूक या ठिकाणी लढवत आहेत. तिरंगी लढत आहे, त्यामुळे इथं सुद्धा घड्याळ, धनुष्यबाण आणि एक अपक्ष टेबल यांच्यामध्ये संघर्ष आहे. त्यामुळे जिथं दुरंगी तिरंगी लढत असते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे संघर्ष होतो, असा आत्तापर्यंतचा आपला एक अनुभव आहे निश्चितपणानं. आता पुढचा जो गट आहे म्हणजे कोरेगाव तालुक्यातला, तो वाठार किरोली 29 क्रमांकाचा गट आहे. तिथं स्त्रियांची जी काही मतदार म्हणून संख्या आहे ती 15,572 आहे, तर पुरुषांची 15,956, इतर एक, एकूण 31,529 एवढे मतदार ह्या गटामध्ये आहेत. आता ह्या वाठार किरोली गटामध्ये श्वेता अभयकुमार गायकवाड ह्या कमळ चिन्ह घेऊन उभ्या आहेत. तर प्रतिभा जितेंद्र भोसले ह्या हाताचा पंजा हे चिन्ह घेऊन उभे आहेत. त्यानंतर संध्या रजनी कांतीलाल भोसले पाटील ह्या घड्याळ चिन्ह घेऊन उभे आहेत. या ठिकाणी सुद्धा तिरंगी सामना आहे आणि त्याबरोबरीनं तिरंगी सामना असताना तिन्ही पक्ष आहेत. कमळ तिथं नवीन आहे, पण हाताचा पंजा आणि घड्याळ मात्र जुना आहे निश्चितपणानं. त्यामुळे इथली सुद्धा निवडणूक आहे ती आपल्याला एक अटीतटीची होईल असं एक दिसतंय. त्याच्यानंतर आर्वी हा जो गण आहे आर्वी, त्या आर्वी गणाची जे एकूण स्त्री मतदार आहेत ते 7,784 आहेत. पुरुष हे 8,053 आहेत. एकूण 15,837 मतदार आहेत आर्वी गणामध्ये. उदयनारायण जाधव हे हाताचा पंजा घेऊन उभे आहेत. म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आपल्याला कोरेगावमध्ये अस्तित्वात आहे याची एक आपल्याला जाणीव करून देणार आहे असं आपण कोरेगाव तालुक्यामध्ये आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर रवींद्र दादा पवार हे घड्याळ चिन्हावरती उभे आहेत. अनंत पांडुरंग साबळे कमळ चिन्हावरती उभे आहेत. तर विजय दयानंद खरात हे गॅस सिलेंडर या चिन्हावरती अपक्ष म्हणून उभे आहेत. चौरंगी सामना आहे, परंतु याच्यामध्ये सुद्धा एक मोठ्या प्रमाणात हाताचा चिन्ह पंजा आणि घड्याळ तर ह्यांच्यामध्ये एक संघर्ष होईल असं एक आपल्याला या ठिकाणी जास्त करून दिसतंय आपल्याला. त्याच्यानंतर वाठार किरोली हा गण जो आहे त्या गणामध्ये 7,788 स्त्री मतदार आहेत, तर 7,903 पुरुष मतदार आहेत आणि एक इतर असं मिळून 15,692 एवढे मतदार ह्या वाठार किरोली गणामध्ये आहेत. निकिता चंद्रकांत गिरी ह्या घड्याळ चिन्हावरती उभ्या आहेत. त्यानंतर वैशाली पोपट भंडलकर हात या चिन्हावरती उभे आहेत. त्यानंतर संध्या सुनील मलवडकर ह्या कमळ चिन्हावरती उभ्या आहेत. तर त्याच्यामुळं इथंसुद्धा जो आहे तो सामना जो आहे तो मला असं वाटतं की हात आणि कमळ यांच्यामध्येच होईल आणि पुन्हा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची जी काही एक जुनी म्हणजे अगदी शंकरराव अण्णांच्यापासून एक कोरेगाव तालुक्यामध्ये जुना आपला काँग्रेस पक्ष, नंतर राष्ट्रवादी वगैरे झालं सगळं आपल्याला माहिती आहे, पण तरीसुद्धा शंकरराव अण्णांच्या एकूण काळामधला जो राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे तर त्याच्या अजून काही ठिकाणी त्यांचे अजून एक प्रभाव क्षेत्र छोटी मोठी का होईना अस्तित्वात आहेत याची जाणीव करून देणारा असं आपल्याला ह्या कोरेगाव तालुक्यामध्ये दिसतंय. अर्थात या ठिकाणी महेश शिंदे सध्या विद्यमान जे आमदार आहेत तर त्यांच्या नेतृत्वाचा आणि त्यांच्या एकूण कामकाजाचा, त्यांनी केलेल्या विकासाचा सगळ्याचीच कसोटी हे निश्चितपणे लागणार आहे. आणि घड्याळ चिन्हावरती जे उभे राहिलेले आहेत तर त्याच्यासाठी म्हणून सुद्धा मकरंद आबा पाटील असतील, नितीन काका पाटील असतील, कारण नितीन काका पाटलांचा सुद्धा कोरेगाव तालुक्यातल्या काही भागावरती प्रभाव आहे आता हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर त्याच्यामुळे इथंसुद्धा हे नाही म्हटलं तरी कोरेगाव तालुकासुद्धा एक प्रतिष्ठेची निवडणूक आहे एकूणच तिथली गटा आणि गणामधली असं म्हणायला हरकत नाही. तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.